नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy पुणेमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी आज आपण DMER म्हणजेच या भरतीसाठी प्रयोगशाळा सहाय्यक हे अतिशय महत्त्वाचं पद असून या पदासाठीचा संपूर्ण अभ्यासक्रम काय काय आहे, कोणकोणत्या टॉपिकवर या ठिकाणी जास्त आपल्याला फोकस करायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहे. कोणते विषय आहेत आणि कोणत्या विषयाचे सब टॉपिक कोणते आहेत की जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी जास्तीत जास्त गुण या परीक्षेत मिळवता येतील. त्याचं महत्त्वाचं कारण की तुम्हाला जर मुख्य विषय माहीत असून नुसतं त्याचे सब टॉपिक जर माहीत नसले तर आपण अवांतर अभ्यास या ठिकाणी आपण काय करणार आहे आणि हा अवांतर अभ्यास आपल्या उपयोगी पडला पाहिजे की जेणेकरून तुम्ही इतका मेहनत घेऊन अभ्यास करता तर ते कोणते टॉपिक्स आहेत, कोणते सब टॉपिक्स आहेत, त्या टॉपिकचा अभ्यास कुठून करायचा, काय करायचा, संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसंच आपण DMER भरतीसाठी व्हॉट्सअपचा ग्रुप सुद्धा तयार केलेला आहे. जो ग्रुप जॉईन करण्यासाठी तुम्ही 80 10 45 77 60 या क्रमांकावर DMER हा नंबर असा मेसेज करायचा आहे की जेणेकरून या परीक्षेचे संबंधित सगळे अपडेट्स मी तुम्हाला काय त्या नंबरवर व्हॉट्सअपला काय पाठवत जाणार आहे. तर चला बघूया या परीक्षेचा अभ्यासक्रम काय काय आहे तो. तर बघा, या ठिकाणी प्रयोगशाळा सहाय्यक नावाचं हे जे पद आहे ज्याला आपण असिस्टंट असं म्हणू शकतो, लॅबोरेटरी असिस्टंट, की ज्यांचं कार्य काय असते की लॅबमध्ये त्या ठिकाणी हेल्प करणं असं हे कार्य आहे. तर या पदासाठी सेक्शन जे दिलेले आहे तर 4 सेक्शन असून या ठिकाणी पहिला सेक्शन आहे इंग्रजी व्याकरण. इंग्रजी व्याकरणमध्ये मुख्यतः तुम्हाला यांनी जो अभ्यासक्रम दिलेला आहे याचा जर विचार न करता जर आपण बघितलं तर मुख्यतः 2 सेक्शन असतात. सेक्शन एक असतो जो ग्रामर असतो आणि सेक्शन 2 जो असतो कोणता असतो व्होकॅब्युलरी. या ठिकाणी ग्रामरचे कोणकोणते पार्ट आहे म्हणसा तर या ठिकाणी स्पेलिंग मिस्टेक, पंक्च्युएशन मध्ये या ठिकाणी वेगवेगळे हे काय म्हणतात त्याला विरामचिन्हे त्या ठिकाणी आपल्याला वापरायचे कोणत्या ठिकाणी कोणते ते आहे. नंतर या ठिकाणी टेन्स म्हणजे काळ आहे. तसंच या ठिकाणी फिल इन the blanks हा ग्रामरचा पार्ट या ठिकाणी आहे. तसंच सिम्पल सेंटेन्स स्ट्रक्चर म्हणजे या ठिकाणी सेंटेन्सचे प्रकार, सिम्पल सेंटेन्स, एक्सक्लेमेटरी सेंटेन्स असेल, असर्टिव्ह असेल, कॉम्प्लेक्स सेंटेन्स, कंपाऊंड सेंटेन्स, ते पार्ट आहे. या ठिकाणी एवढा ग्रामरचा पार्ट आहे. आणि नंतर तुम्हाला व्होकॅब्युलरी आहे. या व्होकॅब्युलरीच्या पार्टमध्ये आहे सिनोनिम्स म्हणजे समानार्थी शब्द, अँटोनिम्स विरुद्धार्थी शब्द, नंतर use of idioms and phrases and their meanings आणि त्यांच्या भावना, म्हणजे या ठिकाणी समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्यात उपयोग, वाक्यप्रचार, म्हणी यांचं तुम्हाला या ठिकाणी बघा जेवढं जास्तीत जास्त तुम्ही इंग्रजीची तयारी चांगली करसाल तेवढं सिलेक्शन तुमचं लवकर होणार. कारण की 99.99% लोकांचं सिलेक्शन हे फक्त इंग्रजी त्यांना व्यवस्थित येत नसल्यामुळेच त्यांचं सिलेक्शन होत नाही. ठीक आहे, तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. नंतर या ठिकाणी पुढचा जो टॉपिक आहे तुमचा मराठी व्याकरण. मराठी व्याकरणसाठी सुद्धा या ठिकाणी तुम्हाला 2 प्रकार असणार आहे. एक असेल मराठी व्याकरण आणि दुसरं असेल या ठिकाणी शब्दसंग्रह.
किंवा त्याला तुम्ही शब्दार्थ असं म्हणू शकता. तर मराठी व्याकरणचे कोणकोणते टॉपिक यांनी दिलेले आहेत तुम्हाला या ठिकाणी. वाक्यरचना म्हणजे या ठिकाणी वाक्यांची रचना कशी करायची आहे, चार वाक्य असतील त्यांचं सिक्वेन्स लावायचं असेल मागे पुढे असे असतील. नंतर या ठिकाणी वाक्य तुम्हाला ग्रामर बद्दल जर म्हणसाल तर या ठिकाणी प्रयोग हा चॅप्टर या ठिकाणी ग्रामरचा आहे. बाकी मग उपमा अलंकार या मध्ये इथं उपमा नाही पाहिजे, इथं जे अलंकार आहेत हा सुद्धा ग्रामरचा पार्ट आहे. आता या ठिकाणी यांनी व्होकॅब्युलरीचा पार्ट कोणता दिलेला आहे शब्दसंग्रहाचा, तर या ठिकाणी शब्दार्थ हा व्होकॅब्युलरीचा पार्ट आहे. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, सर्वसामान्य शब्द, वाक्यात उपयोग, वाक्यप्रचार, म्हणी हे जे आहेत हे कशाचे पार्ट आहेत, शब्दसंग्रहाचे पार्ट आहेत. नंतर या ठिकाणी तुम्हाला प्रसिद्ध पुस्तकं आणि त्यांचे लेखक याचा सुद्धा अभ्यास करायचा आहे. उदाहरणार्थ श्यामचे पुस्तक कोण लिहिलंय, गीता हे पुस्तक कोण लिहिलेलं आहे, गीता रहस्य कोण लिहिलंय, ओरायन कोण लिहिलेलं आहे, फकीरा कोण लिहिलंय, झोंबी कोण लिहिलंय, आमचे बाप आम्ही, असे जे पुस्तक लेखक आहेत त्यांचे नावं तुम्हाला त्या ठिकाणी माहीत असणं आवश्यक आहे. नंतर या ठिकाणी जोड्या नावामध्ये सुद्धा या ठिकाणी वेगवेगळे लेखक देतील एका साईडला आणि त्यांचे टोपण नाव देतील. उदाहरणार्थ केशवसुत कोण म्हणतात, आचार्य अत्रे असतील किंवा दामले असतील, तर यांना शिवाजी कोणाला म्हणतात, रानकवी कोणाला म्हणतात, आधुनिक नवकाव्याचे जनक कोणाला म्हणतात किंवा या ठिकाणी बी कोणाला म्हणतात, असे टोपण नाव असतील यांच्या जोड्या. तर याचे जे पार्ट्स आहेत याचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास स्पेशल करून या ठिकाणी टाकणार आहे, या मनी बिनीचे सुद्धा टाकणार आहे, तर तुम्ही ते पाहायचे आहे. नंतर या ठिकाणी पुढचा जो सेक्शन आहे तो आहे इंग्रजी व्याकरणचा, तर इंग्रजी सॉरी जीकेचा. या ठिकाणी जीके मध्ये तुम्हाला करंट अफेअर जे आहे महाराष्ट्र आणि इंडियाबद्दलचं, नंतर भारताचा इतिहास आहे सिविक, नंतर भारताचा भूगोल, भारताची राज्यघटना, जनरल सायन्स, जनरल सायन्स म्हणजे काय फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी. तसेच या ठिकाणी इथं महाराष्ट्राचा सुद्धा भूगोलाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे, कारण की या लोकांनी जरी क्लिअर दिलं नसेल तरी महाराष्ट्राचा प्रश्न तुम्हाला विचारणार म्हणजे विचारणार, त्याच्याशिवाय पुढे जाणारच नाहीये. नंतर या ठिकाणी इंडियन कॉन्स्टिट्यूशन. तर मित्रांनो हे जे सर्व आहे एवढे टॉपिक, या सगळ्या टॉपिकसाठी आपण 12,000 वन लाईनर या ठिकाणी तयार केलेला आहे नोट्स. हे 12,000 वन लाईनर तुम्ही या ठिकाणी काय वाचू शकता. नंतर स्पोर्ट्स म्हणजे क्रीडा घडामोडी आणि कल्चर म्हणजे भारताची संस्कृती, ज्याच्यामध्ये काही भारताचे लोकनृत्य असतील, काही शास्त्रीय संगीत असेल, त्यांचे घराणे बिराणे याच्याबद्दल थोडीफार काही आपली संस्कृतीबद्दल तुम्हाला माहित असेल, काही जे वारसा स्थळ आहे ते सुद्धा आपली संस्कृती आहे त्याच्याबद्दलचे प्रश्न तुम्हाला विचारणार आहे. नंतर या ठिकाणी IT act जो आलेला आहे, राईट टू इन्फॉर्मेशन म्हणजे या ठिकाणी माहिती अधिकार कायदा आणि या ठिकाणी महाराष्ट्र सेवा हमी कायदा, हे जे दोन कायदे आहेत यांचं सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी काय प्रश्न विचारले जाणार आहेत. तर मित्रांनो हे दोन्ही कायदे सुद्धा आपण या ठिकाणी आपलं जे चॅनल आहे याच्यावर घेणार आहे. आणि आपली हा विशेष म्हणजे या ठिकाणी इन्फॉर्मेशन अँड टेक्नॉलॉजी म्हणजे कम्प्युटरशी निगडीत या ठिकाणी बेसिक नॉलेज आहे.
पुढचा अभ्यासक्रम पाहण्या अगोदर मित्रांनो, आपण या ठिकाणी तुम्हाला DMER ची स्पेशल बॅच या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे. या बॅचमध्ये तुमचं जे सर्व पोर्शन दिलेले आहे सर्व पोर्शन होणार आहे. तसंच माहिती अधिकार कायदा, लोकसेवा हक्का कायदा हे कायदे सुद्धा त्या ठिकाणी आपण काय घेणार आहे की जेणेकरून तुम्हाला ते परीक्षेसाठी काय उपयुक्त पडतील. तसंच त्यांचे MCQ सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत, ते MCQ सुद्धा बॅचमध्ये तुम्हाला भेटणार आहे. ज्या बॅचमध्ये तुम्हाला सर्व लाईव्ह मोफत नोट्स असतील, बॅचमध्ये तुम्हाला मोफत नोट्स असतील, मोफत टेस्ट सिरीज असतील, ई बुक्स असतील आणि तुम्हाला ऑनलाईन टेस्ट असतील. हे सर्व लेक्चर तुम्हाला लाईव्ह मिळणार आहेत आणि शिवाय रेकॉर्डेड पण असतील. आणि जर तुम्हाला वाटलं की एक लेक्चर 4 वेळा पाहायचं, 4 काय तुम्ही एक लेक्चर 10 वेळा पाहू शकता, तेवढी सुविधा आपण दिलेली आहे. जर तुमच्या घरी लॅपटॉप असेल किंवा कम्प्युटर असेल तर तुम्ही त्या कम्प्युटरवर सुद्धा कोर्स पाहू शकता, जेणेकरून छोट्याशा स्क्रीनवर पाहण्याची तुम्हाला गरज नाही. आणि ज्या टेस्ट सिरीज आहेत या टेस्ट सिरीज सुद्धा तुम्ही कम्प्युटरवर सोडू शकता की जेणेकरून जसा तुमचा पेपरवर पेपर असतो तसंच त्या ठिकाणी सुविधा दिलेली आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी तुम्हाला जेवढे टॉपिक आहे सगळ्या टॉपिकचे ई बुक फ्री ऑफ कॉस्ट आहेत, एकही रुपया द्यायची गरज नाही. सगळे शॉर्ट नोट्स बॅचमध्ये फ्री भेटतील ॲप्लिकेशनमध्ये. मात्र घरी लागत असतील तर घरपोच तुम्हाला त्या ठिकाणी वेगळे पेमेंट करावं लागेल. आणि ज्यांना बॅच जॉईन करायची नाही, फक्त टेस्ट सिरीज पाहिजे तर मग ते टेस्ट सिरीज सुद्धा तुम्ही काय मागू शकता. आशा करतो तुम्हाला हे. आणि ज्यांना बॅच जॉईन करायची असेल त्यांनी 8010457760 हा जो नंबर आहे याच्यावर DMER भरती आणि तुमच्या पदाचं नाव लिहून पाठवलं की मी तुम्हाला संपूर्ण माहिती आणि आपला DMER चे ग्रुप आहे ते सुद्धा तुम्हाला जॉईन करून देणार आहेच. ठीक आहे, तर आपण बघूया आपला पुढचा अभ्यासक्रम. या ठिकाणी आता जो पुढचा घटक आहे तो आहे लॅबोरेटरी असिस्टंटसाठी तुमचा लॉजिकल ॲबिलिटी म्हणजे तुमचा बुद्धिमापन चाचणीसाठीचा जो घटक आहे त्या ठिकाणी तुम्हाला ॲप्टिट्यूड टेस्ट म्हणजे तुमची बुद्धिमापन टेस्ट दिलेली आहे. नंतर तुम्हाला बेसिक अरिथमॅटिक नॉलेज, बेसिक म्हणजे या ठिकाणी तुम्हाला गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी यांच्या क्रियाचे काय असणार आहे, गणित असणार की जे एकदम सिंपल सिंपल तुम्हाला असणार आहेत. नंतर या ठिकाणी मॅथमॅटिक्स असेल, मॅथमॅटिक्समध्ये तुम्हाला न्यूमरिक असेल, अल्जेब्रा असेल, जिओमेट्री, स्टॅटिस्टिक म्हणजे काही आलेख दिले असतील, काही या ठिकाणी आकृत्या दिल्या असतील ज्याच्यामध्ये काही क्षेत्रफळ काढा, त्रिज्या काढा, व्यास काढा, काहीतरी असे थोडेफार त्या ठिकाणी गणित असतील. नंतर तुम्हाला जनरल सायन्स वर पण दिलं, इथं पण दिलं. मला हाच प्रश्न पडला की यांनी जनरल सायन्स ॲप्टिट्यूड टेस्टमध्ये का दिलं, पण ठीक आहे आता जाऊ द्या, तुम्ही बघितलं अभ्यासक्रम यांनी खालचा वर दिलाय. पण तुम्हाला या ठिकाणी फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि एन्व्हायरमेंट सायन्स, एन्व्हायरमेंट सायन्स म्हणजे पर्यावरण विज्ञान याचे सुद्धा आपण नोट्स तयार केलेले, त्या नोट्स किंवा व्हिडिओ सुद्धा आपण टाकणार आहे, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर सेक्शन या ठिकाणी पुढचा जो आहे सेक्शन रिलेटेड, आता तुम्हाला लॅबोरेटरीशी रिलेटेड काय काय तुम्हाला पाहिजे तर हे सुद्धा तुमचे आपले लॅब टेक्निशियनची बॅच आहे. त्याच्यासोबत जवळपास या ठिकाणी लॅब टेक्निशियन आणि LABORATORY ASSISTANT यांचा सिलेबस जवळपास सारखाच आहे. थोडेफार पॉईंट या ठिकाणी वेगळे तर ते या ठिकाणी आपण पाहू शकतो. तर या ठिकाणी types of done in medical laboratory टेस्टचे प्रकार या ठिकाणी पाहिजे. नंतर name of equipment and used in medical lab. या ठिकाणी मेडिकल लॅबमध्ये कोणकोणते हत्यारं वापरतात, ट्यूब असेल, जे काय असेल तुमचं द्रावण, त्यांचे नाव ते तुम्हाला असणार आहे. नंतर housekeeping and cleanness in laboratory, नंतर मेथड ऑफ केमिकल डिसइन्फेक्शन्स, नंतर method of sterilization in lab equipment, नंतर how is the blood sample was taken, या ठिकाणी ब्लड सॅम्पल कसं घेतलं जातं त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती ऑलरेडी तुमचं झालेलं आहेच. बाकी या ठिकाणी तुम्ही how is the labelling of sample done, quality control आणि इन्व्हेंटरी कंट्रोल, म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी तुमचं जे मॅनेजमेंट सिस्टम आहे की कोणते सॅम्पल कुठे गेले ते लिहिण्याची जी पद्धत आहे इन्व्हेंटरी, त्याचा तुम्हाला या ठिकाणी अभ्यास असून बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट, या ठिकाणी जो बायोमेडिकल कचरा आहे तो कशात टाकायचा असतो, त्याच्या बॅगा कोणत्या आहेत, लाल बॅग, काळी बॅग, पिवळी बॅग, सगळं सगळं त्या ठिकाणी तुम्हाला काय शिकवलं जाणार आहे. तर ही बॅच सुद्धा तुम्ही काय जॉईन करू शकता. तर अशा प्रकारे हा या ठिकाणी तुम्हाला काय अभ्यासक्रम दिलेला आहे. तर हा अभ्यासक्रम आपली जी बॅच आहे लॅब टेक्निशियनची त्यामध्ये तुम्हाला सर्व भेटणारच आहे. 801045 7760 हा नंबर आहे, या नंबरवर तुम्हाला अधिक चौकशी तुम्ही करू शकता. ओके, तर या ठिकाणी मित्रांनो मी थांबतो. अजूनही काही प्रश्न असतील बाकी तुम्ही व्हॉट्सअप करा किंवा कमेंट करा किंवा डायरेक्ट कॉल करा. ठीक आहे, thank you, धन्यवाद. व्हिडिओला लाईक करण्यास विसरू नका आणि शेअर सुद्धा करायचा आहे.